माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये पालखीद्वारे देवाचे स्मरण करीत अक्कलकोटकडे निघालेल्या पालखीला एका तरुणाला पाठीमागून येणाऱ्या दुचाकीनं धडक दिली. यामध्ये तो तरुण थेट बाजूने जाणाऱ्या टँकरच्या चाकाखाली येऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास यावली फाट्याजवळ ही धक्कादायक घटना घडली. जखमी तरुणाला बेशुद्धावस्थेत सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता मात्र उपचारापूर्वीच त्याचा वाटेतच मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आले. संकेत श्रावण निकम व वर्ष बावीस, राहणार सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक असे या तरुणाचे नाव असून याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यातील मयत संकेत हा नाशिक जिल्ह्यातील सावरगाव येथून पायी पालखीद्वारे अक्कलकोटकडे निघाला होता. दरमजल करीत ही पालखी शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील यावली फाट्याजवळ आली. दरम्यान पाठीमागून सुसाट मोटरसायकल स्वाराने त्या तरुणाला धडक दिली. यामुळे तो तरुण बाजूने जाणाऱ्या एल पी जी गॅस वाहतूक नेणाऱ्या टँकरच्या चाकाखाली गेल्यानं तो गंभीर जखमी झाला. तातडीने रुग्णवाहिकेद्वारे बेशुद्ध अवस्थेत मदतनीस विलास काकडे यांनी त्याला शासकीय रुग्णालयातून उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याची तपासणी केली, मात्र त्याचा उपचारपूर्वीच मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.